पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघातून कुरुकली पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर दिग्विजय पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी देण्याची मागणी कुरुकली ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांच्याकडे करण्यात आली. डॉक्टर दिग्विजय पाटील यांचा निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघात चांगला संपर्क आहे. डॉक्टर दिग्विजय पाटील यांनी कुरुकली गावाबरोबरच निगवे खालसा मतदारसंघात पंढरपूर शहर वृक्षारोपण, खेळाडूंना खेळाचे साहित्य वाटप, शालेय साहित्य वाटप, आरोग्य शिबिरे, भेटवस्तू असे विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यातून त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यावेळी टी आर पाटील, शिवाजी पाटील, दत्तात्रय पाटील, विजय पाटील, संजय गुरव, प्रवीण पाटील, प्रतीक पाटील, चंद्रकांत पाटील, संदीप पाटील, रोहित कुईगडे, राहुल पाटील, बाबुराव पाटील, शंकर पाटील, पी जी डेळेकर, अशोक कांबळे, सागर कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघातून कुरुकली पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर दिग्विजय पाटील यांना अ, देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी कुरुकली पतसंस्थेचे chairman doctor Digvijay Patil, vice chairman Vasantrao Patil आदी, जयवंतराव पाटील, दूध संस्थेचे पदाधिकारी, शेतकरी सेवा संस्थेचे पदाधिकारी, कुरुकली पतसंस्थेचे पदाधिकारी, विविध संस्थेचे पदाधिकारी, कुरुकली गावचे ग्रामस्थ आदी उपस्थित होते. r k news प्रतिनिधी राशिवडे.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.